आज पहाटे महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या व जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर तेथे अडकलेल्या जवळजवळ असंख्य पर्यटकांची पहिली तुकडी विशेष विमानाने आज गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी पहाटे साडेतीन वाजता मुंबई विमानतळावर सुखरूप पोहोचली. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या जनतेला संकटातून तत्पर मदत करण्याच्या संवेदनशील स्वभावामुळे या सर्व पर्यटकांच्या चेहऱ्यावर मुंबई विमानतळावरून बाहेर पडताना काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याच्या मोठ्या जीवघेण्या संकटातून व बिकट प्रसंगातून सुखरूप आपल्या भूमीत परत आल्याच्या व सुटकेचा विश्वास सुटल्याचा आनंद दिसत होता. शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे सचिव संजय मोरे, आमदार मंगेश कुडाळकर, आमदार मुरजी पटेल, युवासेना सरचिटणीस राहुल कनाल व तसेच पदाधिकारी व शेकडो शिवसैनिकांनी मुंबई विमानतळावर आज पहाटे उपस्थित राहून या सर्व पर्यटकांचे शुभेच्छा व गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. मुंबईत सुरक्षित पोहोचण्यासाठी शिवसेनेच्या वतीने व तसेच महायुती सरकारने प्रसंगावधान दाखवून केलेल्या या मदतीबद्दल या सर्व पर्यटकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याप्रती कृतज्ञतेचे भाव व आभार व्यक्त केले.
सुखरूप असल्यासारखं वाटतंय आणि आजूबाजूला सगळे आपली माणसं आहेत आणि साहेब स्वतः भेटायला आले तर
खूप मोठी गोष्ट आहे. आम्ही सकाळपासून एअरपोर्टवरती होतो याच एकामध्ये की बाबा मा- आपले साहेब आपला महाराष्ट्र आपल्यासाठी येणार, किती वेळ होते साहेब येतील, रेस्क्यू करतील, आम्हाला नेतील तिकडे आणि कधी घाई असेल कधी घरी पोहोचतोय साहेबांसोबत. खरं खूप मोठी गोष्ट होती आमच्यासाठी.
आम्हाला दुःख, अ, मला तर खूप दुःख वाटते की जे सगळं झालं ते आणि आपले महाराष्ट्राचे लोक सुद्धा इथे अडकले होते, पण अ, महाराष्ट्राच्या लोकांसाठी आपले महाराष्ट्राचे खरंच साहेब आले त्याचा आम्हाला
खूप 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 मोठी गोष्ट आहे, लाईक खरं खूप मोठी गोष्ट आहे.
आणि आता आम्ही सुखरूप घरी पोहोचणार याची आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण गॅरंटी आहे.
मी व्हिडिओ कॉलवर माझ्या फॅमिलीला सांगितलं की साहेब आहेत, सो मी इथे सुखरूप आहे.
धीरे धीरे.
मला शिंदे साहेबांना पहिलं तर खूप खूप धन्यवाद म्हणायचं आहे. त्यांनी आम्हाला एवढ्या अडचणीतून बाहेर काढलं आणि अ, त्यांनी अगदी अ, काही विचार न करता एवढ्या तात्काळ परिस्थितीत इथल्या लोकांसाठी ते भेटायला आले, आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना घेऊन जाण्यासाठी आले. त्याच्यासाठी मी आपल्या महाराष्ट्रासाठी, पूर्ण देशासाठी आणि शिंदे सरांसाठी खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे. Thank you so much.
Sir sir एक मिनिट. वैभव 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 बाजूला.
शिक्षण विभाग
थोडं दादा दादा.
हा, देवदयानगरला राहते.
हा, सकाळी ह्यांच्याशी बोलणं झालं आणि लोकशाहीचं ते कल्याणकर साहेबांनी, ते कुलकर्णी साहेबांकडून त्यांच्याशी बोलणं झालं आपण.
किती लोक आले तुम्ही?
आणि साधन कासारची बाकी.
हो,
तुम्ही किती धावत पळत आला.
एक मिनिट, एक मिनिट.
आता बोला, आपले लोक इकडे आहेत, हो हो यायला पाहिजे.
You are really great.
हा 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 बोललो मी.
मला तुमच्यासाठी एक वाक्य बोलायचंय. मी एवढ्या दिवस ऐकलं होतं तुम्ही गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत. Thank you so much.
तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात त्याबद्दल आमचं धन्यवाद.
नाही साहेब, seriously.
प्रत्येक वेळेस सर, प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही
बोलत होतो बऱ्याच लोकांशी, बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले, त्यांच्याशी बोलत होतो तर त्यांना थोडस ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय, आता बोलतोय नुसतं फोनवर, पण मग ते मला पण राहवलं नाही. मला पण म्हटलं आपलं आपण अं, प्रत्यक्ष केलं पाहिजे.
जीवात जीवाला जीवात.
सिरियसली, सकाळपासून आम्ही एअरपोर्टवरतीच होतो वाट बघत.
अभिजित साहेबांची फार मदत झाली.
हा, सिरियसली.
स्वतः हॉटेलवर आले ते.
स्वतः भेटले आम्हाला.
दहा बारा ठिकाणी गेले ते.
शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा. भारत माता की
भारत माता की जय. शिवाजी शिवाजी महाराज, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
साहेब तुम्हाला साष्टांग साहेब तुम्हाला साष्टांग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
एक मिनिट.
जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. पेपरमध्ये वाचणं, बातम्यात बघणं आणि प्रत्यक्ष अनुभव घेणं.
अनुभव घेणं खरं.
आज आज काय सांगता येत नाही, शब्द नाही गोष्ट.
काय विचारतात, काय
मिनिट हा. ताई, ताई, एक मिनिट.
आणि याला पण आहे ना, लहान मुलांना वाईट कळतात, त्या पण म्हणतात न्यूज बघून त्याला कळत का मारलं त्यांनी त्या लोकांना, आपण कधी जाणार घरी, आपलं विमान कधी येणार.
बरोबर.
सर, मला अजून एक बोलायचं आहे.
शिंदे साहेब, शिंदे साहेब,
म्हणजे आम्ही इथं राहिलो, तीन दिवसाचा सीन होता, पण काश्मीरच्या लोकांबद्दल हे सांगायचं की त्या लोकांनी खूप मदत
शिंदे साहेब, मी नाशिकचा. ठीक आहे, आम्ही आहोत तिथे सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही.
Thank you, thank you, धन्यवाद.
ठीक आहे.
सर, मला तुम्हाला स्पेशल सांगायचं की इथले जे काश्मीर लोकल लोक आहेत त्यांनी आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे अगदी फॅमिली घरचे लोक आहेत अशी मदत केली.
हा हा बरोबर, हो.
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद मानलं पाहिजे.
नाही, ते आता तोही आमच्या डोक्यात आहे.
तुमचं तर आहेच.
संजय नाहर म्हणून आहे, सरहदचं काम करतात तिकडे.
साहेब आलेत, मी नंतर बोलते.
सरहद नावाची संस्था आहे त्यांची, संजय नाहर.
साहेब आलेत, नंतर बोलते.
त्यांनी काश्मीरमध्ये खूप काम केलेलं आहे आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलंय आणि तिथे जेव्हा ते झालं ना सगळं, आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलंय, मोठं काम केलं.
ओके.
ते सरहदचे मला संजय नाहर पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत.